नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Siddharth Arote डेली ब्लॉग या शेतकरी चॅनलमध्ये. तर सध्या चालू असलेला चर्चेचा विषय म्हणजे पीक विमा. तर हा पीक विमा मिळणार का किंवा मिळणार तर किती शेतकऱ्यांना मिळणार, हेक्टरी किती मिळणार आहे आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. तर 25 कोटी 55 लाख इतका निधी वाटप काय आहे सविस्तर अपडेट बघूया आजच्या व्हिडिओमध्ये फक्त शेवटचे 5 मिनिटात. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जो काही पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तर तो कोणत्या पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे, त्यामध्ये किती महसूल मंडळ पात्र झालेली आहे याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 17 जिल्ह्यांमध्ये वितरण केले जाणाऱ्या मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे पीक विम्याचा. तर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान देखील झालेलं होतं. म्हणजेच पावसा जो काही अवकाळी पाऊस झाला होता त्या पावसाच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर यामध्ये सुद्धा काहीतरी शेतकऱ्यांना दिलासा द्यावा म्हणून ही नुकसान भरपाई जमा करण्यात आलेली आहे. तर अग्रिम पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. तर 21 दिवसाचा पावसाचा खंड, तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला पावसाचा 21 दिवसाचा खंड असल्यास पंचनामे पूर्ण करून 2 दिवसात मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना मुंबईमध्ये पीक विमा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांना वेळीच मदत करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना लवकरच ही मदत देखील दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांनी शुक्रवारी पीक विमा कंपनीचे 25% अग्रिमचं जे काही पीक विमा मंजूर केला गेलेला आहे यामध्ये सुद्धा आता 17 जिल्ह्यातील 2,75,900 विमाधारक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा मिळणार आहे. तर ही पीक विम्याची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसात वितरित केली जाणार आहे. आणि यामध्ये सुद्धा या अशा देखील सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. तर भारतीय कृषी पीक विमा कंपनीला ही विनंती देखील करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 105 कोटीचा जो काही अग्रिमची रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जी काही 25% नुकसान भरपाई आहे तर ही नुकसान भरपाई मिळण्याबाबत जिल्हा अधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा देखील केलेला आहे. तर यामध्ये सुद्धा 252 शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट 105 कोटी 78 लाख रुपये जी काही जमा आहे तर जमा केल्याची माहिती देखील जिल्हा अधिकारी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने जाहीर केलेल्या याद्यांनुसार या 17 जिल्ह्यातील 108 महसूल मंडळांमध्ये जी काही दुष्काळ परिस्थिती असल्याचे स्पष्ट झालेले होते किंवा दुष्काळ तर नाही म्हणता येणार, अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे तर यामध्ये असे स्पष्ट झालेले आहे. तर या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या सवलती मिळण्याचे मार्ग देखील मोकळे करण्यात आलेले आहे. म्हणजेच नुकसान झाल्यामुळे जे काही त्यांचे सवलती आहेत तर त्याचे मार्ग देखील मोकळे करण्यात आलेले आहे. तरी पण या जिल्ह्यातील कंपनीने या महिन्यात कारवाई करीत शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अग्रिमची जी काही भरपाई आहे ती भरपाई जमा करणे सुरू केलेले आहे. तर यामध्ये सुद्धा जिल्ह्यातील 108 महसूल मंडळांमध्ये 1,90,607 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 105,40,72,339 जे काही रुपयाचा पीक विमा आहे तो जमा करण्यात आलेला आहे. यामुळे बहुतेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आता कुठं थोडंफार होईना आनंदाचं वातावरण दिसत आहे. यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं जे काही वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. तर या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादकांचे 50%पेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी राऊत यांनी 25% जे काही अग्रिमचं पीक विमा वाटपासाठी अधिसूचना लागू करण्यात आलेली होती. यानुसार सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या 25% जे काही अग्रिमचं म्हणजे वाटप आहे पीक विम्याचं त्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मागील 2 दिवसामध्ये 50 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांना वितरण केलं गेलेलं आहे. तर अशी माहिती देखील कंपन्यांच्या सूत्रांकडून दिली जात आहे. तर पहिल्या दिवशी 20 कोटी आणि दुसऱ्या दिवशी 30 कोटी, तर असे एकूण 2 दिवसामध्ये 50 कोटीचं वितरण हे केलं गेलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा जे जिल्ह्यातील 6.5 लाख शेतकरी हेक्टरवर जे काही पेरणी झालेली होती सोयाबीनची, तर त्यासाठी आता 8 लाख विमाधारकांना शेतकऱ्यांना 311 कोटीपेक्षा अधिकची जी काही रक्कम आहे ती ते त्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसामध्ये जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये पहिल्या दिवशी 30 कोटी, तर तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं होतं 30 कोटी आणि 20 कोटी, तर असे 50 कोटीची जी काही आहे ती रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा केली आहे आणि उर्वरित पीक विमा जो काही आहे तो 2 दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये अशी माहिती देखील पीक विमा कंपनीच्या सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25% पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती मिळवण्याच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जमा केली जाणार आहे. तरीही पीक विम्याची रक्कम जी आहे ती राज्य सरकारकडून 506 कोटींचा निधी जो आहे तो मंजूर करून आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर राज्यातील बीड आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट जो काही पीक विमा आहे 100% तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर असे आदेश देखील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि याचसाठी सरकारकडून निधी देखील वितरित केला गेलेला आहे. त्याचबरोबर आता पुणे हवामान खात्याच्या अंदाजानुसार सुद्धा या 17 जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे या जिल्ह्यातील अतिनुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आपली 17 जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.